अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, उद्या पाच जुलै शुक्रवार, उद्या या ज्येष्ठ मासातील शेवटचा दिवस, कारण उद्या आहे ज्येष्ठ अमावस्या. खरं तर वर्षभरात जेवढ्या अमावस्या असतात त्यापैकी काही अमावस्या ह्या अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यापैकी ज्येष्ठ अमावस्या ही पितरांच्या ऋणातून मुक्तता मिळवण्यासाठी, पितृदोष नष्ट करण्यासाठी, मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी, घरात सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर्य यांची प्राप्ती होण्यासाठी आणि अखंड माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये प्रसन्न ठेवण्यासाठी ज्येष्ठ अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. बघा, उद्याचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे. या दिवशी स्नानाला, दानाला, दीपदानाला विशेष महत्त्व आहे. अमावस्येचा दिवस हा घरात सकारात्मकता आणण्यासाठी जितका महत्त्वाचा मानला जातो तितकाच महत्त्वाचा हा दिवस आपल्या घरातील नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या अमावस्या तिथीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, उद्या रात्री आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती म्हणजे घराच्या उंबरठ्यावरती एक वस्तू वस्तू जाळायची आहे. ही वस्तू तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जाळली, या वस्तूचा धूर जर तुम्ही तुमच्या घरामध्ये केला तर तुमच्या घरात असणारी नकारात्मक शक्ती क्षणात नष्ट होईल. घराची कुणी बांध घातली असेल तर इस इन्स्टंट म्हणजे त्वरित तुमच्या घराची बांध खुली होईल. घरामध्ये न येणारा आनंद, न येणारं सुख, न येणारं समाधान यायला लागेल. बऱ्याच वेळा घरात पैसा असतो, पैसा असतो, आर्थिक प्राप्ती व्यवस्थित असते, पण घरात कुणाचं कुणाशी पटत नाही. पैसा महिन्याला लाख रुपये, दीड लाख रुपये येतात, पण घरामध्ये सतत आजारपण. बघा, या पैशाचा काहीच फायदा नाही ज्याचा सुखच आपल्याला मिळत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे, अमावस्या तिथीला जर या गोष्टी तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जाळायला सुरुवात केली तर तुमच्या घरात पैसाही येईल, घरात सुखही येईल, समाधानही येईल आणि आनंदही येईल. तुमच्या घराला कुणीही जर काही करणी बाधा केलेली असेल, घराची बांध कुणी घातलेली असेल, तुमच्या घराला कुणी नजर जरी लावलेली असेल ना, तर या उपायाने सगळं सगळं नष्ट होईल आणि फक्त चांगलं घडत जाईल. आता काय उपाय आहे, कुठल्या वस्तू आपल्याला उंबरठ्यावर जाळायच्या आहेत, हे सगळंच पुढे सांगते. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला उद्या संध्याकाळी सहाच्या पुढे रात्री बाराच्या आत कधीही ही सेवा किंवा हा उपाय करता येणार आहे. अमावस्या तिथीला सायंकाळनंतर म्हणजे प्रदोष समयानंतर रात्रीपर्यंत तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. फक्त दोन ते तीन वस्तू सांगणार आहे आणि याच वस्तू तुम्हाला जाळायच्या आहेत. अत्यंत प्रभावी उपाय आहे. सगळ्यात पहिले काय करायचं तर बघा, <coughs> एक नारळ घ्यायचा आहे. बाजारातून कोरा करकरीत असणारा एक नवीन नारळ खरेदी करा. त्याच्यावरती खूप सालं असतील तर ती काढून घ्या. हा नारळ थोडासा स्वच्छ पाण्याने धुवा आणि तो पाच दहा मिनिटं सुकवा. ठीक आहे. नारळ थोडासा सुकला की त्याच्यानंतर या नारळाच्या वरती दोन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवा. कापूर भीमसेनीच लागणार आहे, कारण भीमसेनी कापूर हा नकारात्मक शक्ती क्षणात शोषतो, बाधांचा वाईट शक्तींचा अगदी क्षणात नाश करतो, म्हणून भीमसेनीच कापूर. दोन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या, बाजूला एका प्लेटमध्ये कापराच्या वड्या घेऊन ठेवायच्या. आता काय करायचं, नारळावरती हा कापूर प्रज्वलित करायचा. जसा कापूर त्या नारळावरती पेटायला लागेल, घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना, स्वयंपाकघर, बेडरूम, जिथे जिथे तुम्हाला सकारात्मकता हवी आहे, जिथे जिथे तुम्हाला खुशी आनंद हवा आहे, त्या प्रत्येक ठिकाणी हा नारळ आपल्या हाताने फिरवायचा. हातात घ्या किंवा एक छोटी प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये नारळ ठेवा, नारळावरती कापूर ठेवा, कापूर प्रज्वलितच ठेवायचा. विझत आला की वरून अजून एक दोन वड्या घालायच्या, अजून एक दोन वड्या घालायच्या आणि संपूर्ण आपलं घर, घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात, फक्त वॉशरूम सोडून घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात हा नारळ फिरवायचा. ठीक आहे. त्याच्यानंतर आपलं घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ यायचं आणि घराच्या आतल्या बाजूत तुम्हाला बसायचे. आतल्या बाजूत बसलात तरीही चालेल आणि बाहेरच्या बाजूत बसलात तरीही चालेल. आता समजा घराचा हा उंबरठा आहे, हा माझा आतला भाग आहे आणि हा माझा बाहेरचा भाग आहे. तुम्ही बाहेर बसा, आतून बघा बसा, कुठेही बसा, फक्त त्या घराच्या उंबरठ्यावरती ही प्लेट ठेवून द्यायची, ज्यावरती नारळ आणि त्यावरती कापूर आहे, ही प्लेट उंबरठ्यावरती ठेवून द्यायची. आता दोन तीन वड्या ज्या तुम्ही त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत त्याच्यावरती पिवळ्या रंगाची मोरी चिमूटभर सोडायची. चिमूटभर पिवळी मोरी घ्यायची, ती त्या कापरावरती ठेवायची. जसं कापूर पेटायला लागेल तसं ती मोरी त्याच्यावरती तडतडायला लागले. तुम्ही ज्या देवांना मानता, तुमचे जे इष्टदैवत असेल किंवा तुम्ही ज्या गुरूंना मानता, तुमचं त्या तुम्हाला त्यांचं स्मरण करायचं. आता आपण स्वामींना म्हणतो श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. एकशे आठ वेळा तरी महाराजांचं स्मरण झालं पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला त्यामध्ये थोडी थोडी पिवळी मोरी सोडायची आहे आणि महाराजांचं कंटिन्यू तुम्हाला स्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला कंटिन्यू जप करायचा आहे. तुम्ही माता लक्ष्मीचा जप केला तरीही चालेल. ठीक आहे. एवढं करून झालं. ही एकशे आठ वेळा जप करून झाला, हा कापूर जो आहे तो म्हणजे विझून गेला. आता एकशे आठ वेळा जप झाला, मोहरी पण टाकून झाली, मोहरी पण प्रज्वलित करून झाली. त्याच्यानंतर थोडा पाच दहा मिनिटं हा नारळ थंड शांत करायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तो घरात आणायचा नाही. लक्षात ठेवा, आपण हा कर्पूर होम करत नाहीये, थोडासा वेगळा उपाय आहे. हा नारळ घरात आणायचा नाही, तर हा नारळ घराच्या बाहेरच घेऊन जायचा. सगळं पेटून झालं त्याच्यावरती की त्याच्यानंतर हा नारळ घराच्या बाहेर घेऊन जायचा. घराच्या बाहेर जाऊन एखादं शेत असेल, एखादी पडीक जागा असेल किंवा जिथे शक्यतो कोणाची वस्ती नसेल किंवा जरी कुणी असेल तर तिथे एक छोटासा दगड आणून ठेवा आणि यावरती ज्या नारळावरती आपण कापूर प्रज्वलित केलेला आहे तो नारळ त्या दगडावरती फोडा. फोडून त्या नारळाचे दोन भाग होतील. तुम्ही एकदा नारळ आपटला तर त्याचे दोन भाग होतील. नारळ फुटल्यानंतर दोन भाग होतात. त्याच्यानंतर दोनही वाट्या, नारळाच्या वाट्या या दोन हातात घ्यायच्या. या हातात असलेली वाटी या बाजूला फेकायची आणि ह्या हातात असणारी वाटी या बाजूला फेकायची. लक्षात ठेवा, कुणीही आजूबाजूला नसता म्हणजे शक्यतो नसावं. कुणाच्या घरावरती, कुणाच्या दारावरती मुद्दाम कुणाचा तरी पाय पडेल अशा पद्धतीनेही ते टाकायचं नाही. तुम्ही लांबपर्यंत घेऊन गेलात तरीही चालेल, तिथे फक्त तो नारळ फोडायचा. एक वाटी या बाजूला टाकायची आणि एक वाटी त्या बाजूला टाकायची. घरात येण्यापूर्वी स्वच्छ पाय धुवायचे, त्यानंतर घरात प्रवेश करायचा. हा उपाय मी सांगते म्हणून फक्त एक अमावस्या करा, कारण मी प्रत्येक अमावस्येला हा उपाय करते. या उपायाने घरात एक कणभरही नकारात्मकता शिल्लक राहणार नाही. नारळ ही अशी गोष्ट आहे की क्षणात सगळी नकारात्मकता स्वतः शोषून घेते. अमावस्या तिथील नारळाची रेमडी ही अत्यंत प्रभावी असते. जेव्हा नारळावरती तुम्ही कापूर ठेवून संपूर्ण घरभर हा नारळ फिरवाल तेव्हा नार त्या नारळामध्ये तुमच्या घरातील कानाकोपऱ्यात असणारी सगळी नकारात्मकता, निगेटिव्हिटी त्यात शोषली जाईल. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती या नारळावरती जेव्हा तुम्ही मोहरी प्रज्वलित कराल, मोहरी ही नकारात्मकता, बाधा, नजर संपवण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. जेव्हा ही मोहरी तुम्ही त्या नारळावरती ठेवून जेव्हा ती, ती तुम्ही प्रज्वलित कराल तेव्हा उरलेली सुरलेली तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती ठाण म्हणून बसलेली अवलक्ष्मी जे काही असेल ते सगळं त्यामध्ये शोषलं जाईल आणि जसं ते पेटायला लागेल तसं त्या आगीसोबत ते नष्ट होऊन जाईल. जेव्हा हा नारळ घराच्या बाहेर जाऊन फोडून तुम्ही फेकून द्याल तेव्हा त्यासोबत सगळं सगळं घरातून नष्ट होऊन निघून संपून सगळं काही म्हणजे ज्याचा आपण म्हणतो की नाश होऊन जाईल. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे, घरात प्रवेश करायचा, घरामध्ये आल्यानंतर स्वच्छ अंघोळ करायची. लक्षात ठेवा, हा उपाय करून घरात आल्यानंतर स्वच्छ अंघोळ करायची. थोडंसं गोमूत्र गंगाजल अंघोळीच्या पाण्यात घाला, त्या पाण्याने स्वच्छ स्नान करा. बघा तुम्हाला घरात एक रिलॅक्स वाटेल. घरात जे कलहाचं वातावरण होतं ते कुठेतरी तुम्हाला थांबल्यासारखं वाटेल. घरात म्हणजे आपोआपच तुम्हाला कुठेतरी सुख वाटायला लागेल. ज्यांना रात्री झोप लागत नव्हती त्यांना झोप लागायला लागेल. विनाकारण जिथे कलह होतो, त्याचं डिप्रेशन होतं, जो ओरा पूर्ण निगेटिव्ह वाटत होता तो पॉझिटिव्ह वाटायला लागेल. केल्याशिवाय कळणार नाही, करून बघा, खूप चांगला अनुभव येईल. आजचा उपाय कसा वाटला नक्कीच कमेंट करा.